शासकीय आश्रमशाळा काकरदा येथे जयस संघटनेची अचानक भेट, शैक्षणिक व प्रशासकीय समस्यांची घेतली गंभीर दखल. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा काकरदा येथे जय आदिवासी युवा शक्ती संघटनेने जयस काल अचानक भेट देत शाळेतील विविध अडचणी आणि शैक्षणिक समस्यांची माहिती घेतली. या भेटीचे प्रमुख कारण म्हणजे आदिवासी विकास विभागातील वर्ग तीन व चार कर्मचारी भरतीतील गैरव्यवस्था आणि त्यामुळे सुरू असलेले रोजंदारी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होणाऱ्या परिणामांची संघटनेने गंभीर दखल घेतली आहे. संघटनेने शाळेतील रिक्त पदांची संख्या, विद्यार्थ्यांची उपस्थिती, जेवणाची गुणवत्ता, शैक्षणिक वातावरण तसेच वसतिगृहातील सुविधा याबाबत सविस्तर माहिती घेतली. यानंतर पालकांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या व प्रशासनाकडे या समस्या पोहोचवण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी शहादा तालुका अध्यक्ष शैलेश दादा पाडवी व त्यांच्या टीमसह नंदुरबार व नाशिक जिल्ह्यातील जयसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयस संघटनेने प्रशासनाला इशारा दिला की जर लवकरच योग्य निर्णय घेण्यात आले नाही तर शैक्षणिक वसाहतीतील अन्य आश्रमशाळांमध्येही आंदोलन उभे केले जाईल. उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरेश गायकवाड, नंदुरबार, धडगाव.